आळंदी हे गाव.
नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. माझं नाव ललिता बंडूड आहे. आम्ही पायीवारी करत आलो, परभणी ते झरी, झरी ते पंढरपूर. पंढरपूरमध्ये असं आनंदमय वातावरण झालं की असं आम्हाला वाटतंय की सदा संतापाशी जावे आणि त्यांच्या जवळ बैसावे. ही आमची वारी छान अगदी आनंदी आनंदात झाली आणि तशीच अशी जन्मोजन्मी हेच करत आलो आम्ही, अशीच वारी आम्हाला घडो. रामकृष्ण हरी.
आणि तुम्ही एवढ्या लांबून पायी आलात यावर्षी, काय तुम्हाला अनुभव आला वारीमध्ये? डॉक्टर असतील, पोलीस प्रशासन असेल, पंढरपूरचं आताचं वातावरण आहे, कसं एकंदरीत प्रशासन काम करतंय?
अगदी आनंदी आनंदाचं वातावरण झालंय. आमच्या वारीमध्ये आम्हाला कोणाला सुद्धा काही त्रास झालेला नाही, कोणाला गोळी परंतु सुद्धा लागलेली नाही. अगदी आनंदी आनंदात पायीवारी अशी आनंदी आनंद झाली.
रस्त्यामध्ये किती मुक्काम करत आलात?
रस्त्यामध्ये आमचे 28 मुक्काम झालेले.
या ठिकाणी तुम्हाला पालखी मार्ग जो होता, पालखी मार्गावर तुम्ही ज्या ठिकाणी मुक्काम करत होता त्या ठिकाणी शासनाकडून स्वच्छतागृह त्याच पद्धतीने राहण्यासाठी काही सोय केली होती का?
सगळी सोय झाली, सगळी आनंदी आनंद झाला.
काय काय सोय होती रस्त्यामध्ये?
रावट्या होत्या, पाण्याची ह्याची त्याची सगळी सोय होती, जेवणाची अगदी आनंदी आनंद झाला.
महिलांसाठी काही अडचण आली तर हक्कानं बोलणारा हिरकणी कक्ष तुमच्यासाठी शासनाने दिला होता. त्या ठिकाणी लेडीज जाऊन तुम्हाला सहकार्य करत होते तिथली मंडळी. काय वाटतं, शासन जे करतं ते योग्य आहे की चुकीचं आहे?
योग्य आहे, शासनानं सगळं योग्य ते योग्यच केलेलं आहे.
आता पांडुरंगाला यावर्षी काय साकडं आहे?
पांडुरंगाला हे जन्मजन्मी चांगलं पाऊस पडू द्या आणि शेतकरी आनंदी आनंदात राहू द्या.
आज आषाढी आहे आणि आषाढीच्या दिवशी तुम्हाला घरी जायची इच्छा होते का आता दर्शन झाले?
पौर्णिमेपर्यंत होणारच नाही,
मग आता इथेच राहणार की घरी जाणार?
इथेच राहणार, पौर्णिमेपर्यंत इथेच राहणार.
आता शरीर तुमचं इथे असेल, मन कुठे राहत आहे?
मन पांडुरंगामध्ये आहे, मन पांडुरंगात, घरी नाहीच.
पांडुरंग.
घरी
आता बाकीची जी पुढची पिढी आहे त्याला काय संदेश द्यायला वारीच्या माध्यमातून, जी नवीन पोरं आहेत, नवीन तरुणी आहेत?
आम्ही केलं हेच तुम्ही करा, आमची ही इच्छा आहे.
आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव. आ.